सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सुद्धा रात्री झोप लागत नाही का? किंवा तुमच्या घरातले सर्व मेंबर झोपले जातात, परंतु तुम्हाला काही ना काही तरी असं वाटत असतं, मनाला जीवाला काहीतरी खंत असतं आणि त्यामुळे झोप लागत नाही, पूर्ण रात्रच्या रात्र उलटून जातं. असे कितीतरी दिवस जातात ज्या दिवशी तुम्हाला झोपच लागत नाही. असं का बरं होतं? कधी कधी काहीतरी चिंता काळजी आपल्या मनाला लागत असते, तर कधी कधी अस्वस्थता वाटत असते, त्यामुळे झोप लागत नाही. कधी पुस्तकं वाचून तरी झोप लागेल असं म्हणून आपण पुस्तकं वाचतो, तर कधी आपण मोबाईल पाहतो आणि झोप लागेल असं म्हणतो, परंतु झोप लागत नाही. काही लोक अगदी झोपेच्या गोळ्यासुद्धा घेत असतात, परंतु ह्या सर्व गोष्टी चुकीच्या आहेत. तुम्हाला का झोप लागत नाही सांगताय का? तुम्हाला जर का झोप लागत नाही तर तुम्ही हा एक उपाय करा. ह्या तीनपैकी एक तरी वस्तू आपल्या रात्री ज्या वेळेला आपण झोपतो त्यावेळेला उशीखाली ही एक तरी वस्तू ठेवा, ज्याने तुम्हाला झोप लागेल, तुमचे सर्व काही टेन्शन दूर होईल. तुळशीचे पान. आपण महिला सर्वात पहिले सकाळी आंघोळ केली की लगेच तुळशीचे पूजन करतो. आपल्याला माहिती आहे सर्व घरातली निगेटिव्हिटी दूर करते ही तुळशी माता. आपल्याला सुख समृद्धी ऐश्वर्य नांदावे त्यासाठी आणि सौभाग्य मिळावे त्यासाठी आपण तुळशीची पूजा करत असतो, प्रार्थना करत असतो. ह्याच तुळशीचं पान आपल्याला घ्यायचं आहे. तुळस ही आपल्याला आरोग्यसुद्धा देत असते. वैज्ञानिक दृष्टीस तिला तुळशीला तितकंच महत्त्व आहे. त्यामुळे एक तुळशीचं पान घ्यायचं आणि ते पान आपल्याला रात्री झोपताना आपल्या उजव्या हातात पकडायचं आहे आणि तुम्हाला ज्या काही अडचणी तुमच्या डोक्यात असतील त्या अडचणी तुळशी तुळशीला सांगून दाखवायच्या आहेत, बोलून दाखवायच्या आहेत आणि त्यानंतर सर्व अडचणी दूर होऊ द्यात असं मनात म्हणायचं आहे. त्यानंतर हे तुळशीचं पान आपल्या उशीखाली ठेवायचं आहे. बघा, त्याच दिवसापासून तुम्हाला तुमच्या अडचणी दूर होताना दिसतील. रात्री झोप लागत नाही हा जो विषय होता तो विषय बंद होईल आणि रोज रात्री निवांत अशी झोप लागेल, कारण आपल्या आजूबाजूला जी काही निगेटिव्हिटी जी काही निगेटिव्हिटी होती ती दूर झालेली असेल आणि त्यामुळे आपल्याला झोप लागेल, आपल्या डोक्यातले सर्व विचार दूर होतील. आता दुसरा उपाय, हा जर उपाय करायचा नसेल अजून एक उपाय आहे. तुम्ही मोरपंख आपल्या उशीखाली ठेवू शकता. तुम्हाला माहिती आहे मोरपंखाचे जेव्हा जेव्हा आपण उपाय केले त्या त्यावेळेला आपल्याला चांगलंच फळ मिळालंय. अगदी मुलं अभ्यास करत नसतील तेव्हापासून किंवा आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर करण्यापासून असे बरेचसे उपाय हे मोरपंखाचे मी सांगितलेले आहेत. मोरपंख जे आहे हे मोरपंख आपल्याला उशीखाली सात दिवस तरी ह्या वस्तू एकत्र ठेवायच्या आहेत. तुम्ही कुठलाही उपाय करा, सात दिवस तरी ती एक वस्तू आपल्या उशीखाली ठेवायची. बघा, ज्या वेळेला आपण मोरपंख आपल्या उशीखाली ठेवू त्यावेळेला आपल्या आर्थिक ज्या काही अडचणी असतात किंवा कुठल्याही अडचणी ज्या काही असतात त्या अडचणी दूर ठेवण्याचं काम किंवा निगेटिव्हिटी दूर ठेवण्याचं काम हे मोरपंख करत असतं. तुम्हाला माहिती आहे ना, पूर्वीच्या काळात मोरपंखाने लिखाणकाम केलं जायचं, त्यामुळे मोरपंखाला अनन्यसाधारण महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे. त्यामुळे मोरपंख आपल्या उशीखाली ठेवू शकता. आपल्या सर्व काही निगेटिव्हिटी आहेत, आपल्या मनातले आपल्या घरातले निगेटिव्ह विचार ह्या मोरपंखाने दूर होत असतात.
तिसरा उपाय आहे एक रुपयाचं नाणं. बघा, आपल्याला खूप साऱ्या आर्थिक अडचणी असतात. लोनवर लोन होतो किंवा आलेले पैसे पुरत नाही, आलेला पगार पुरत नाही किंवा आलेला जो पैसा आहे तो काही ना काहीतरी मार्गाने लगेचच बाहेर जातो. अगदी महिना अखेरीस एक रुपयासुद्धा राहत नाही आणि त्यामुळे आपल्याला डिप्रेशन येत असतं. आजाराच्या मागे म्हणा किंवा एखादं भाडं म्हणा, लोन म्हणा, काही ना काहीतरी कटकटी ह्या आपल्या आजूबाजूला चालत असतात, आपल्या स बरोबर चालत असतात आणि त्यामुळे आपले सगळे आलेले पैसे अगदी भरभर करून निघून जातात. हा एक रुपयाच तुम्हाला काहीतरी नक्कीच देऊन जाणार आहे. काय करायचं सांगताय का? एक रुपया घ्यायचा आणि हा एक रुपया आपल्या हातात घ्यायचा. अगदी एक रुपया तुम्हाला नसेल घ्यायचा तर तुम्ही चांदीचा शिक्का सुद्धा घेऊ शकता, परंतु एक रुपयाच घ्या, कारण हा एक रुपया तुम्हाला कुणाला तरी द्यायचा आहे. हा उपाय तुम्हाला सात दिवस, अकरा दिवस, एकवीस दिवस, कितीही दिवस केला तरीही चालेल. एक रुपया घ्यायचा, आपल्या उशीखाली ठेवायचा आणि रात्री झोपताना उशीखाली ठेवायचा. त्याला सर्व इच्छा म्हणायच्या की तुमच्या काय इच्छा आहेत, तुमच्यावर लोन झालंय का, किंवा तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, किंवा तुमचा पैसा टिकत नाही, काय अडचणी आहेत त्या एक रुपयाच्या शिक्क्याला सांगायच्या, नमस्कार करायचा आहे, सर्व अडचणी दूर होऊ द्या म्हणायचं. त्यानंतर एक रुपया आपल्या उशीखाली ठेवायचा. सकाळीच उठायचं, पुन्हा तो एक रुपया घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही ज्या वेळेला बाहेर जाल त्यावेळेला तुम्ही एक रुपया द्यायला जर का कोणाला लाजत असाल तर त्याच्यात दहा पाच रुपये अजून एक्स्ट्रा द्या आणि एखाद्या गरजू व्यक्तीला हा एक रुपया द्या. एवढ्या गोष्टी तुम्ही केल्याच्या नंतर तुम्ही ह्याच्यातला एक जरी उपाय केला तर बघा तुम्हाला जसं हवं आहे तसे बदल तर घडून येताना दिसतील, परंतु तुम्हाला जे हवं सर्व काही मिळेल, तुमचा भाग्य चमकू लागेल आणि शंभर टक्के कारगर हे उपाय आहे. तीनपैकी एक तरी वस्तू नक्कीच उशीखाली ठेवून बघा. पॉझिटिव्हरित्या हे उपाय करून पहा, नक्कीच सर्व काही चांगलं होईल. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा.